आज आपण मसाला पापड करणार आहे. पापडवर काय टाकायचं म्हणून मी तुम्हाला सांगते.
हो.
हे कांदा आहे.
हे काय?
हे टमाटर.
आणि हे?
कोथिंबीर.
आता याच्यावर काय टाकायचंय आपल्याला?
आपल्याला हे कोथिंबीर.
कोथिंबीर टाकायचंय. पहिले काय टाकायचंय?
हे.
कांदा. आता टाक कांदा. टाका, टाका, टाका. असं असे टाका, असं. मम्मा इकडून टाकते, पली इकडून टाकते. हा, आणि आता याच्यावर आहे की नाही, याच्यावर आता हे टाकायचंय. आता टोमॅटो टाकायचंय. टमाटर टाक.
तू टाक.
हा, मी पण टाकते. हा, आणि आपण कोणाकोणाला देणार आहे?
कोणाकोणाला देणार आहे बाबू?
आईला आणि काकाला.
हा, आणि आता याच्यावर टाकायचे कोथिंबीर. हा, आता टाका, टाका याच्यावर. वाव. आणि आता याच्यावर काय टाकायचं आहे? हे काय आहे?
शेव.
हा, आता टाक याच्यावर. तसं नाही टाकायचं, असं असं. हा, टाका, टाका, परत टाका. हा, आणि आता हे कोणाला नेऊन देणार आहे तू आता?
मी बाबाला आणि काकाला. आपला मसाला पापड तयार झाला आहे.
आता आपण काकाकडे घेऊन जाऊया.
चला.
हा.
आज तयार झाली मी.
हा.
तयार झाली.
हा.
आई, आपण दोघे जण खाईन का?
हो, दोघी दोघी. आणि आईला?
मी देते ना तुला.
बरं, द्या.
ही माझं आणि ही तुझं.
आणि
चल, मी खाते. हा मसाला पापड किती कसा वाटला?
कसा?